तो राजकीय प्रश्न आहे. जर जिल्हावासियांना तोंड दाखवायची हिंमत असेल तर बंद पडलेली जी योजना आहे सिंधुरत्न, ती सुरू करून दाखवा अधिवेशनात, असं आव्हान तुम्हाला वैभव नाईकांनी.
एक गोष्ट असं आहे की वैभव नाईक हे माझे जुने सहकारी आहेत. मी सांगितलं तसं वागले असते तर आज ते सुद्धा आमदार राहिले असते. नको तिथं बोलायचं, काही बोलायचं, ह्याला काय अर्थ नसतो. आपल्याला माहिती आहे की आधी चांदा ते बांदा योजना होती, त्याच्याऐवजी सिंधुरत्न योजना आणण्यात आली. सिंधुरत्न योजनेची मुदत होती, ही मुदत 31 मार्चला संपलेली आहे. कुठल्याही स्कीमची मुदतवाढ करताना त्याच्यामध्ये एक क्लॉज मी स्वतःच घातला होता, कारण ह्याचं डिझाईनच मी बनवलं होतं, चांदा ते बांदा के सिंधुरत्न. ह्याला एक थर्ड पार्टी ऑडिट असावं की आपण ज्यावेळेला शासनाचा पैसा खर्च करतो त्याला त्याच्यामधून लोकांचं उत्पन्न किती वाढलं हे सुद्धा आपण सिद्ध केलं पाहिजे. आज प्रत्येक बाबतीत आम्ही उत्पन्न वाढवून दाखवलेलं आहे. भाताचं उत्पन्न वाढवून दाखवलेलं आहे, फलोद्यानमधलं उत्पन्न वाढवून दाखवलेलं आहे, पर्यटनाचं उत्पन्न वाढवून दाखवलेलं आहे, मच्छीमारीचं उत्पन्न वाढवून दाखवलेलं आहे. असं केल्याशिवाय पर कॅपिटा इन्कम ग्रोथ होणार नाही. तुम्हाला सगळे सेक्टर्स कव्हर करायला लागतात, अगदी काथ्याच्या दोरीपासून ते टसर सिल्कपर्यंत आज सगळ्याची निर्मिती सिंधुदुर्गमध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ही केवळ सुरुवात आहे, हा भारतामध्ये इतिहास घडेल. तर अनेक वेळा त्या स्कीमचं कौतुक करणारे केवळ राजकारणासाठी म्हणून सुरू करून दाखवा, सुरू करून दाखवा, म्हणजे त्याच्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायलाच लागतात. मुदतवाढ तर मला अर्थमंत्र्यांनी सांगितलेले एक या अधिवेशनात मुदतवाढीची घोषणा निश्चित होईल, परंतु याच्यासाठी जो फंड्स आणि आवश्यक आहे त्याच्यासाठी हे एक परफॉर्मन्स ऑडिट ज्याला म्हणतात तसं ऑडिट होणं आवश्यक आहे. तेवढं झाले की मुदतवाढ 100% होणार, त्यांनी काळजी करायला नको. मी स्कीम आणली, मुदतवाढ मीच आणणार.